पत्रकारांवरील खोटे गुन्हे दाखल प्रकरणी महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना निवेदन जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चातून निषेध पत्रकारांवरील खोटे गुन्हे दाखल प्रकरणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते पाचोरा येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष किशोर रायसाकडा भुवनेश दुसाने राकेश सुतार राकेश बेलदार यांच्यावर पाचोरा पोलीस स्टेशन येथे खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला याविरोधात पत्रकारांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला होता त्यामुळे जळगाव धुळे नंदुरबार जिल्ह्यातील पत्रकार बांधवांनी एकत्रित येत या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला किशोर रायसाकडा यांच्यावरील गुन्हा रद्द करण्यात यावा जुगार माफिया भोला पाटील यांच्यावर पत्रकार सुरक्षा कायदेअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना निलंबित करण्यात यावे जुगार माफिया भोला पाटीलला जिल्ह्यातून हद्दपार करण्यात यावे असे निवेदन जिल्हाधिकारी जळगाव जिल्हा, जिल्हा पोलीस अधीक्षक जळगाव यांना सादर करण्यात आले यावेळी नाशिक विभागीय अध्यक्ष जितेंद्रसिंग राजपूत नाशिक विभागीय अध्यक्ष इलेक्ट्रॉनिक मीडिया समाधान मैराळे उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष प्राध्यापक विजय गाडे जळगाव जिल्हाध्यक्ष सुनील भोळे महिला जिल्हाध्यक्ष भाग्यश्री पाटील बल्लाळेश्वर युवा फाउंडेशनचे हरिभाऊ पाटील जळगाव जिल्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया जिल्हाध्यक्ष अयाज मोहसीन तसेच जळगाव धुळे उपस्थित होते येणाऱ्या काळात मागणी पूर्ण न झाल्यास विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक येथे ढोल बजाव आंदोलन व अर्धनग्न आंदोलन करण्यात येईल तसेच येणाऱ्या काळात संपूर्ण राज्यभर आंदोलन पुकारण्यात येईल अशा इशारा नाशिक विभागीय अध्यक्ष जितेंद्रसिंग राजपूत यांनी दिला आहे सतीश पाटील दिव्या महाराष्ट्र न्यूज जळगाव आणि अशोक करून ठकूर बायवार यांना निलंबित केले पाहिजे आणि त्यांची आश्चर्ज ताबडतोब ताबडतोब आज पोलीस स्टेशनमधून तडका फुडकी बंद करून कंट्रोलला जमा केलं पाहिजे अशी आमची मागणी आमच्या मागण्या मांडणं झाल्या तेवारी पोलीस महा विशेष पोलीस महाधीक्षक नाशिक करू शकत नाही तेव्हा आंदोलन आम्ही करणार आहोत महाराष्ट्रातल्या पत्रकार संघटने पत्रकारांवरील ते कधी सह दिले जाणार नाही आणि लवकर लवकरात लवकर कर्तव्यक्ष पोलीस जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी या ज्या प्रकरणात जो दुगार माफिया मध्ये पाहिजे तो बाहेर मोका ठेवतो पाठीला हो आणि पत्रकारांना एक गळ सोडून बाहेर फिरावं लागतंही छोटा गुन्हाला पत्रकार तर ही लोकशाहीची माग मोठी शोधांची आहे म्हणून येत्या सोमवारपर्यंत कर्तव्यक्ष जिल्हाध्यक्ष जिल्हाधिकारी आणि कर्तव्यक्ष पोलीस अधीक्षक